नमस्कार, SN News मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. भाजपा चिंतन मेळाव्यात आमदार बबनदादा पाचपुते यांचा एल्गार. आगामी विधानसभा पूर्ण ताकदीनिशी लढवण्याचा निर्धार. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटलांचा निसटता पराजय आणि श्रीगोंदा तालुक्यात घटलेलं मताधिक्य चिंतनाची बाब असून याची कारणे मीमांसा शोधण्यासाठी श्रीगोंदा येथील माऊली निवासस्थानी चिंतन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. श्रीगोंदा मतदारसंघामध्ये आमदार बबनराव पाचपुते यांना मानणारा मोठा वर्ग असून या चिंतन मेळाव्यात भाजपा कार्यकर्त्यांची भरगच्च उपस्थिती दिसून आली. प्रसंगी विविध कार्यकर्त्यांनी रोखठोक प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
किती झालं, कोणी काय केलं, कोणी पैसे वाटले नाही, कोणी कमी मतदान दिलं, कोणी दोन अंकी मतदान दिलं असतील. दादांना आपण थोड्या वेळ खरोखर या ठिकाणी आतापर्यंत केलेल्या कामाचं या ठिकाणी दादांचं खूप मोठं काम या ठिकाणी तालुक्यामध्ये झालेलं आहे. आपल्यासाठी उपकार असे झालेले आहेत की माझ्या डोळ्यांनी मी पाहिले, नगर मंत्रालयामध्ये गेल्याच्या नंतर दादांचा कार्यकर्ता जरी म्हणून उभा राहिलं तरी त्या ठिकाणी काम मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे.
देशामध्ये NDAच्या माध्यमातून नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ असून विकासाची गंगा गतिमान असणार आहे. तालुक्यात MIDC सारखा प्रश्न महत्त्वाचा असून तो मार्गी लावण्यासाठी महायुतीला साथ देणं गरजेचं आहे. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आगामी विधानसभा पूर्ण ताकदीने लढवण्याचा निर्धार आमदार बबनराव पाचपुते यांनी यावेळी व्यक्त केला.
आजारी नसतं त्याच्यापेक्षा जास्त काम केलं असतं, पण ठीक आहे, आपला खूप तोटा झालेला आहे, श्रीगोंद्याचा तोटा झालेला आहे. आपली MIDCची मंजुरी पत्र तयार केलं, पालकमंत्र्याकडे दिलं, पालकमंत्री आणि खासदार आम्ही एकत्र बसलो, मीटिंग लावली, एका दिवसात मंजूर केली. 618 एकर, 618 एकर MIDC दिली. आता सातबारा सुद्धा उतारा, सातबारा सुद्धा तयार झालेला आहे. गडकरी साहेबांनी रस्ते दिले, आणखी रस्ते दिले, पैसे आलेले, किती पैसे आला याला मापच नाही, सांगत नाही अजून खरं, रस्ते आलेले सांगत नाही, त्या त्या गावातल्या लोकांना माहिती आहे.
कोट्यवधी रुपये आले. आता तुमचे 22 कोटी रुपये किती वाडी वाडी ते हिंगणी नदीच्या कडेचा रस्ता किती केला तरी खराब होतोय. कायमची बनबन काढायची म्हणून.
पिंपरी चौफुला 5.5 कोटी, 5 कोटी झाला आहे.
आणि आज नुसते निमगाव खोलून 35 कोटी रुपये रस्त्याला, बाकीचे किती दिले सांगताच येत नाही. हा,
येळत मंदिर.
आचारसंहिता संपल्यानंतर भूमिपूजन आम्ही पाट्या लावलं, पाट्या लावा जराशे.
या प्रसंगी भाजपा युवा नेते विकीदादा पाचपुते, परिक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रतिभाताई पाचपुते, युवा नेते प्रतापभैया पाचपुते समवेत ज्येष्ठ भाजपा नेते व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN News या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, SN News, shrigonda.